स्वामी समर्थ, मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आपण आलेलो आहोत मळ्यात आणि मळ्यात मक्का लावायची आहे. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. चला तर मग.
तर आता बऱ्यापैकी असा पाऊस झालेला आहे आणि आपली जी मक्का पेरण्यासाठी जी ओल पाहिजे ती झालेली आहे. तर हा आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे जो पाऊस झाला होता त्याचा. तर तुम्ही बघत असाल तर खूप छान असा पाऊस झाला होता आणि मक्का लागवड करण्यास हा पाऊस खूप उपयुक्त आहे. म्हणून आता आपण जी मक्का आहे ती लागवड करणार आहोत आणि जो आपला जे शेततळे आहे किंवा आपण बांधारा म्हणू तर त्यालाही बऱ्यापैकी पाणी आलेलं होतं आणि जरासं पाणी आल्यानंतरच जर जे आपलं शेत आहे त्याची जर भूक भागवलेली असली तरच पीक हे छान येतं. आणि आता त्या जो आपलं पीक आहे ते पेरणे इतपत पाऊस चांगला झालेला होता, तर आता आपल्याला पेरणी करण्यास काहीच हरकत नाही, कारण बी खूप महागाचं असतं आणि जर आपल्या शेतात ओल नसेल तर ती करण्यात काहीच अर्थ नसतो. आणि इथं बघू शकता आपलं जे मकाचं बी आहे 2492 JKMH हे आहे आणि हे आपल्याला लागवड करायचे आहे. तर तुम्ही कोणकोणतं बियाणं जर तुम्ही शेती करत असाल तर कोणतं बियाणं यावर्षी मकाचं केलं आहे ते मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
या रानात आपल्याला मक्का लावायची आहे. तर आता बघू आपण जाऊयात मक्का लावायला.
आणि आता आपण जाऊया शेतात.
आपण सगळे आलेलो आहोत मक्का लावायला, तर बघू शकता. तर आपण आता मक्का लावणार आहोत. तर बघा, मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते की कशा प्रकारे इथं मक्का लावण्यासाठी सर्व आलेले आहेत.
आणि हे आहे पिशवीतलं बी, तुम्ही बघू शकता त्यामध्ये जे आपण पिशवी आहे त्यामध्ये अशा प्रकारचं बी निघतं आणि खूप टपोरं असं बी असतं हे. आणि त्याला आपल्याला जे औषध वगैरे आहे ते लावलेलं असतं आणि अशा अंतरावर आपल्याला बी टाकायचं आहे. पावला पावलाच्या अंतरावरती तुम्ही बघत असाल तर आपण अशा प्रकारे इथं बी टाकतो. एकदा अंदाज आला की पटपट पटपट टाकल्या जातात. तर
फायनली मक्का टाकून झालेली आहे आणि आता आम्ही खूप थकलेलो आहे. आता आम्ही जाणार आहोत घरी. तर चला भेटूया आपण घरी. आरू पण आलेली आहे आपली, ही बघा कुठे आहे आरू दादा. आपल्या आरूनी पण मक्का टाकली आज, खूप काम केलंय तिने पण. तर
आता मक्का लावून झालेले आहे आणि लोडायचं काम चालू आहे.
आणि आता मक्का सर्व लोडून वगैरे झाल्यानंतर म्हणजे मक्काचं जे बी आहे ते जे लोड आहे त्यांनी त्याच्या साहाय्याने झाकून दिले जाते, जेणेकरून जे मक्का आहे ती छान उतरते. आणि आता इथून संध्याकाळचा टाईम झालेला होता, तरी 5-5:30चा टायमिंग झालेला होता. मक्का लवकर लावून झालेली होती. तर आता गाईचं दूध वगैरे काढून आम्ही निघालो घरी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.